New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
निवडणूक ही केवळ मताची लढाई नसून विश्वासाची परीक्षा असते. शहापूर परिसरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये हीच विश्वासाची लढाई आज डफेदार कुटुंबाने जिंकली असल्याचे चित्र दिसून येत आहे. वर्षानुवर्ष समाजासाठी झटणाऱ्या इम्रान डफेदार यांच्या कार्याची पोचपावती म्हणून आज त्यांच्या पत्नी सौ अनिसा इम्रान डफेदार यांना नागरिकांचा वाढता आणि आपुलकीचा पाठिंबा मिळत आहे. अडचणीच्या काळात मदतीचा हात देणारे, गरजूंसाठी उभे राहणारे आणि कोणताही भेदभाव न करता नागरिकांचे प्रश्न ऐकून घेणारे इम्रान डफेदार हे नाव प्रभागात परिचित नव्हे तर विश्वासार्ह ठरलं आहे. आज त्या सेवेचाच पुढचा टप्पा म्हणून सौ अनिसा डफेदार प्रभागाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी पुढे आले आहेत. त्यांच्या शांत स्वभावातच प्रभागाच्या विकासाचा ठाम निर्धार दडलेला आहे. सध्या प्रभागात घराघरात जाऊन संवाद साधण्याचा प्रयत्न सुरू असून अनेक घरातून आमच्या सुखदुःखात सहभागी असलेली व्यक्तीच आमची उमेदवार असावी अशी भावना व्यक्त होत आहे. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक यांच्या सौ अनिसा डफेदार यांच्याबाबत विशेष आपुलकी दिसून येत आहे. सर्वसाधारण महिला ब गटातून निवडणूक लढवत असलेल्या सौ अनिसा इम्रान डफेदार यांना सफरचंद हे निवडणूक चिन्ह मिळालं असून या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन इम्रान डफेदार यांनी केलं आहे. राजकारण नव्हे तर समाजसेवा हाच आमचा अजेंडा आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. डफेदार परिवारासाठी समाजकार्य हा केवळ उपक्रम नसून तो त्यांच्या जीवनशैलीचा भाग राहिला आहे. त्यामुळेच प्रभाग क्रमांक दोन मध्ये विकास, सुसंवाद आणि लोकाभिमुख नेतृत्वाची अपेक्षा असलेल्या नागरिकांची पहिली पसंती म्हणून सौ अनिसा इम्रान डफेदार यांचं नाव पुढे येत असल्याचं वास्तव आज ठळकपणे जाणवत आहे.
मध्ये एक नाही आमचा म- सून उभा राहिले. म- म- जनतेला ज जे सहकार्य पाहिजे ते हवं आणि आम्ही तसं केले पण ज्या जनता त्यामुळं का ना समाधान पण आहे. जिथं पाणी नाही तिथं बोर मारून दिलं, जिथं गटारी करा नाही कि साफसफाई केलेली तिथं साफसफाई केली. मुलांना शाळेला जायला का नाही नाही अं, वाट नव्हती तिथं मुरुम टाकून सगळे नाही रस्ते करून दिले. हे सगळे कामाकडे आमच्या मुलग्यानं स्वखर्चानं का नाही स्वतःहून केलेले आहेत. आणि तुमचं उमेदवाराचं म्हणजे आमचे म- सून अं, अनिसा इम्रान डफेदार याला प्रचंड मताने तुम्ही एक मत देऊन का नाही सगळ्यांचं का नाही सहकार्य करून बहुमताने का नाही विजयी करा.